ठिकाणी केलेलं आहे. म्हणून मराठवाड्यामध्ये आज तहसीलदार साहेबांना, पूर्ण मराठवाड्यामध्ये तहसीलदार साहेबांना निवेदन देण्याची आंदोलनाची आज सुरुवात आहे. 5 तारखेपासून ते 12 तारखेपर्यंत आमचं हे आंदोलन असंच विविध प्रकारचं, आज तर नुसती एक झाकी आहे, अजून 12 तारखेपर्यंत फार अजून आंदोलन बाकी आहे. म्हणून आज हे सर्वांच्या वतीनं तुम्हाला निवेदन. या, या.
फोटो घे बाय.
थोडी इकडे या सगळं, इकडे या असं. थोडा अजून सगळं या, त्यांनी या असं जवळ आहे. इथे, इथे या, इथे या. इकडे या. पटेल साहेब, तुम्ही थोडा और पीछे.
Yes, yes.
तुम्ही इकडून घ्या बेटा.
याले, पुरं क्लिअर आहे.
हे फोटो घे. आणि त्याचा व्हिडिओ कर.
एकही
मागण्या आपण शासन दरबारी पाठवाव्यात, मांडाव्यात.
आपण शांततेत आंदोलन करावं एवढं माझी आपल्याला अपेक्षा आहे. ते पोस्ट
आपल्या आदेशाची अंमलबजावणी निश्चित होईल.
कृषी ऑफिसला प्रत्येक शेतकऱ्याचे विम्याचे पावत्या, डॉक्युमेंट नंबर सुद्धा केंद्र सरकारला आम्ही 72 तासामध्ये केल्या होत्या. तर मी काल कृषी अधिकाऱ्याकडे गेलो होतो, कृषी अधिकारी राहुल.
पोस्ट द्यायला.
1.5 कोटी महिलांना या ठिकाणी अनुदान होतं. चौकशीच्या नावाखाली खोट्या नाट्या चौकशा लावून असंख्य शेतकरी, असंख्य महिलांचं, लाडक्या बहिणीचं अनुदान बंद करण्याचा महापाप या ठिकाणी केलेला आहे. 17 लाख महिलांना या ठिकाणी अनुदान बंद झालेलं आहे. कर्जमाफी करतो म्हणून ते केले नाहीत, म्हणून या महाराष्ट्रातील जगाचा पोशिंदा, अन्नदाता, बळीराजा आपण ज्याला म्हणतो, हा बळीराजा आपलं कुटुंबाला वाऱ्यावर सोडून, कुटुंबाला अनाथ करून या ठिकाणी आत्महत्या करतोय. पण त्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याकडे कोणाला या शासनाला बघायला वेळ नाही. हर घर योजना, हर घर जल, कोणाला जल मिळालं? कोणाच्या घरात पाणी गेलं? कोणालाच काय या ठिकाणी झालेलं नाही. म्हणून या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज आंदोलनाचा पुकार या ठिकाणी आम्ही केलेला आहे. एवढ्यावर या शासनाला, रावण रूपी शासनाला, कोण झोपाचं सोंग घेणाऱ्या शासनाला, केंद्राच्या शासनाला जर जाग आली नाही, जर शेताच्या मागण्या, कर्जमाफी झाली नाही, शेतीमालाला भाव मिळाला नाही, पीक विमा मिळाला नाही, खताचे बियाणाचे भाव कमी झाले नाहीत, तर आम्ही या शासनाला सळो की पळो या ठिकाणी करून देऊ. असा सोयाबीनला काय भाव आहे, कापसाला काय भाव आहे? जे 10 वर्षापूर्वी जे कापसाला सोयाबीनला भाव होता तेच भाव आज आहे. सत्तेवर आल्याबरोबर आम्ही खताचे भाव कमी करू, बियाण्याचे भाव कमी करू म्हणणारे, आजपर्यंत खताचा भाव कमी झाला नाही, आजपर्यंत बियाण्याचा भाव कमी झाला नाही.
एकीकडे खताचे भाव आकाशाला भिडलेले आहेत, उलट दुसरीकडे शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही. कोपराला गुळ लावण्यात आलं. गोरगरीब भोळ्या बाबड्या शेतकरी शेतमजूर दीनदलित माता भगिनीचं मतं घेण्यात आले, सत्तेवर बसले आणि सत्तेवर बसल्यानंतर त्यांनी दिलेले आश्वासनं या ठिकाणी त्यांना विसर पडली. म्हणून या ठिकाणी त्यांना जागा करण्यासाठी हे आमचं आंदोलन या ठिकाणी सुरुवात झालेलं आहे. क्या हुआ तेरा वादा, वो कसम वो इरादा, बोलेगा इस दिन भाजप तेरा क्या होगा, सत्यानाश होगा. भाजपनं जे